बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सेवा पंधरवड्यानिमित्तानं पहिली ते दहावी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना जातीच्या दाखल्याची आणि वय अधिवास दाखल्याची आवश्यकता आहे अशा सर्वांना दाखले देण्यात येत आहेत. 10,000हून अधिक विद्यार्थ्यांना हे दाखले देण्याचा मानस असल्याची माहिती सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, मी श्रीधर पाटील, तहसीलदार सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यामधील सेवा पंधरवड्याच्या अनुषंगाने पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. त्या उपक्रमाच्या अनुसार काल आम्ही 21 तारखेला आम्ही सावंतवाडी तालुक्यामध्ये 1083 इतके वय अधिवास दाखले काल आम्ही वितरित केलेले आहेत. आणि आमचा मानस आहे की पहिली ते दहावीच्या 10,000 प्लस विद्यार्थ्यांना आम्ही वय अधिवास दाखले हे शाळेमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर जातीचे दाखलेसुद्धा आम्ही शाळेमध्ये उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. आणि हे सगळं आम्ही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या सेवा पंधरवड्याच्या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत. तर या उपक्रमासाठी सर्व पालकांनी आम्हाला आवश्यक ते सहकार्य करावं अशी मी विनंती करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.